श्रोते हो नमस्कार. उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. वाचक स्वर सौ Rashmi Ramchandra Angane, ओसरगाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. तर ऐकूया शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. व्यक्तिचित्र सगुणेचा संप. सगुणा आमच्या घरी आली आणि सगळेच शकून शुभ घडायला लागले. दारातल्या शेवग्याला कधी नाही त्या भरभरून अगदी शेवयासारख्या शेंगा आल्या. घराच्या मागच्या परड्यातील पायरीचे कलम बऱ्याच कालावधीनंतर मोहरून आले. आमच्या खाजणातल्या ठिकाणातील खंडाचे भातही सर्व भागेल्यांनी जेवढे ठरले होते तेवढे घातले आणि पारवाडीच्या प्राथमिक शाळेत इयत्ता दुसरीमध्ये बावीस विद्यार्थ्यात मी प्रथम क्रमांकाने पास झालो. या सर्व बाबी सगुणेच्या घरी येण्यामुळेच घडल्या असा पक्का समज घरातील मोठ्यांपासून आम्हा छोट्यांपर्यंत सर्वांनीच करून घेतला. आणि तेव्हापासून सगुणा आमच्या घराची झाली आणि आमचं अख्खं घर सगुणेचं झालं. सगुणा दुसरी तिसरी कोणी नसून आमच्या घरात पहिली पहिलीच येणारी म्हैस होती. घरात यासाठी की सगुणेच्या आगमनापूर्वी आमच्या घराशेजारी गोठाही नव्हता. सगुणेच्या येण्यानेच माझ्या आईने वडिलांकडून तो हट्टाने बांधून घेतला होता. म्हणूनच सगुणा सर्वप्रथम आली ती गोठ्यात नाही तर थेट आमच्या घरातच. माझ्या आईनेच ओवाळून तिचं नाव सगुणा ठेवलं आणि तिनेही ते अखेरपर्यंत सार्थ केलं. वडील गोव्यासारख्या परप्रांतात नोकरीला. पोर्तुगीज सरकारचे राज्य असल्यामुळे वेळीच मनी ऑर्डर गावात येणे कठीण, म्हणून आईनेच शक्कल लढवून अनेक शक्कलांपैकी सगुणेचा पर्याय निवडला. आपल्या हाती चांगल्या जातीची म्हैस असेल तर तिला माडातील चारीने धष्टपुष्ट करून दुधाच्या उकड्याने चार पैसे मिळवता येतील ही तिची शक्कल. आमच्या पारवाडीतील ब्राह्मण लोकांच्या गोठ्यात एक तरी गाय किंवा म्हैस ही असायचीच. आठ आणे रुपया शेर दुधाचे उकडे बाजारात पुरवून या जोडधंद्याला ती लोक बळकटी आणायची. माझ्या आईने माझ्या मोठ्या मावशीचे यजमान देवबागचे आप्पा आजगावकर यांना सांगून चांगल्या जातीची म्हैस आणून घेतली. तीच ही सगुणा.
ती आली, तिने पाहिले आणि आम्ही जिंकलो असे अभिमानाने म्हणावे असे सगुणेचे देखणे पण होते. तिची शिंगे तलवारीसारखी लांब होती. तिच्या भव्य कपाळाला ती शोभायची. काळी कुळकुळीत लांब गोंडेदार शेपटीची आणि काजळ भरल्या डोळ्यांची आमची सगुणा. म्हैस असूनही देखणे पण काय असू शकतं याचे मूर्तिमंत उदाहरण होती. सगण्या गो असं म्हटल्यावर लांबून धावत यायची. ती आमच्या घरी येतानाच गाभण असल्याने आई तिची विशेष काळजी घ्यायची. आम्हा सर्व भावंडांना आणि वाडीतील सर्व मुलांनाही सगुणेच्या निमित्ताने एक हालतं बोलतं चालतं खेळणं मिळालं होतं. सगुणाच्या पोटाखालून इकडून तिकडे जाणे, तिचा शेपटीचा गोंडा गालाला लावणे, तिच्या पोटाला कान लावणे आदी एक ना अनेक प्रकार आम्ही करत असू. तिच्या पाठीवर बसून सैरही करू. आम्हा सर्व लहान मुलांचे बालविश्व त्यावेळी सगुणेभोवतीच एकवटलेले होते. भरपूर दूध, भरपूर खरवस, भरपेट ताक आणि भरपेट दही ही श्रीमंती आम्ही सगुणेच्या जीवावरच अनुभवली आणि सगुणेचा हाच चांगुलपणा तिच्या जीवावर आला. सगुणा भरपूर खायची तशी भरपूर दूध द्यायची. सगुणा कोणत्या जातीची म्हैस होती आम्हाला माहीत नव्हते, पण तिची जात नेक आणि इमानी होती हे आम्ही बालवयातील असूनही आम्हाला समजत होते. आणि हा नेकपणा तिच्या अंगाशी आला आणि आमच्याही. सगुणा त्यावेळी सकाळी चक्क चार शेर दूध द्यायची आणि सायंकाळी चक्क चार शेर. पहिले पंधरा दिवस खरवस खाण्यात, कांजियाळी खाण्यात, दूध दही ताक शेजाऱ्यांना वाटण्यात गेले. बाजारात दुधाचे ठरलेले प्रत्येकाचे उकडे असल्यामुळे आईलाही नवीन व्यवसायात नवीन उकडे मिळणे कठीण, म्हणून सगुणेचा व्यापार हळूहळू अव्यापारेषु व्यापार होऊ लागला. दूध खपले नाही तर सगुणाला सुद्धा पोटभर पेंड आणि खाद्य घालणे माझ्या आईला त्या काळी कठीण होते. चारा मुबलक आणि तिच्या श्रमाचा होता, पण पेंड विकत आणण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. आणि म्हणूनच दोन तीन महिने आतबट्ट्याचा व्यवहार सोसून माझे वडील मे महिन्यात गोव्यावरून घरी आल्यावर त्यांनी सगुणेचे दही, दूध, तूप यथेच्छ चाखल्यावर दोघांनीही सगुणेला विकण्याचा कटू निर्णय घेतला म्हणण्यापेक्षा तो त्यांना नाईलाजास्तव घ्यावा लागला.
त्या त्यांच्या निर्णयाने आम्हीही हिरमुसलो. सगुणेच्या कानात जाऊन तू अजिबात जाऊ नकोस असं सांगण्यापलीकडे आमच्याजवळ कोणताही उपाय नव्हता. एव्हाना सगुणेच्या दुधाची कीर्ती आणि तिला विकताहेत ही वार्ता गावागावात जाऊन पोचली. संध्याकाळी आमच्या गावचे तात्या कुलकर्णी ते चक्क नवीन दावे घेऊनच सगुणेला न्यायलाच आले. तात्या कुलकर्ण्यांच्या घराचा आणि आमच्या घराचा गेल्या पाच पिढ्यांचा दृढ संबंध. त्यामुळे पैशाच्या किमतीत घासाघीस करण्याचा संबंध नव्हता. माझे वडील म्हणाले, तात्या, या म्हैशीमुळे आमच्या पिढ्यानपिढ्यांचे संबंध तुटू नयेत अशी माझी इच्छा, आपलीही तीच असेल, म्हणून तुम्ही चक्क चार शेर दूध काढूनच बघा. तात्या नको नको म्हणत असताना आईने त्यांना दुधाचे छोटे घंगाळ आणून दिले. तात्या गोठ्यात गेले. दूध काढण्यापूर्वीचे सर्व संस्कार झाले, पण सगुणा पान्हा सोडील तर शपथ. माझ्या आईनेही प्रयत्न करून पाहिला, पण तोही निरर्थक ठरला. माझ्या वडिलांचे डोळे तर रागाने लाल झाले होते. पैशांपेक्षा त्यांच्या शब्दाला बाट आला होता. तात्या कुलकर्णींनी एक तास थांबून पुन्हा प्रयत्न केला, पण तो देखील निष्फळ ठरला. रात्र वाढू लागल्यामुळे तात्या कंटाळून घरी गेले. पाच ते सात मिनिटे झाली नसतील आणि सगुणा जोराने रेकली. आई नेहमीच्या पद्धतीने दूध काढायला बसली आणि सगुणाने आपला चार शेर दुधाचा रतीब मोठ्या रांजणात पुरा केला. आम्हा सर्वांनाच त्या गोष्टीचे अप्रूप वाटले, पण आमचं घर सोडून न जाण्यासाठी, आम्हा मुलांना अंतर न देण्यासाठी सगुणाचा हा आगळा संप आणि एक आगळे आंदोलन चालू होतं हे आमच्या फार उशिरा लक्षात आले. तात्या कुलकर्ण्यांचे येणे आणि हात हलवत जाणे हे पुढे दोन तीन दिवस चालूच होते. त्याचप्रमाणे कुटुंबाची आणि खानदानाची इज्जत सगुणामुळे गेली म्हणून आमच्या आप्पांचे आईवर चिडचिडणेही चालू होते. पण त्या माऊलीचाही त्याला नाईलाज होता. आणि एके दिवशी सकाळीच तात्या कुलकर्णी पुन्हा सत्व परीक्षा पाहायला आले असताना आईने सगुणेच्या पाठीवर हात फिरवून सगुणेला सांगितलं, सगण्या गो, माका तुका इकूचा नाय हा. तुका पोटाकव भरपूर व्हया, दुधव भरपूर देतस, पण दूध खपत नाय म्हणान तुका इकूचा लागता. कुलकर्ण्यांचा दुकान मोठा असा, थंय तुका खावक भरपूर गावात आणि तेंका भरपूर दुधव देवक गावात. थंय तुझ्या पोटाचे हाल होऊचे नाय, पण माझो दुशे बाजून मार करू नको. तुका जेव्हा वाटात तेव्हा पोरग्यांका बघूक मायराक ये. आई सगुणेच्या पाठीवर हात फिरवून सांगत होती आणि आईबरोबर सगुणेचे डोळेही ओले झाले होते.
त्यानंतर ओसरीवर बसलेल्या तात्या कुलकर्ण्यांना आईने दूध काढण्याची विनंती केली. तात्या दूध काढायला बसले आणि काय आश्चर्य, सगुणेने चक्क चार शेर दूध तात्यांच्या रांजणात पूर्ण केले आणि जाता जाता एक छोटा निषेध म्हणून मागील लात तात्यांना हाणली. तरी पण दुधावर खुश होऊन व्यवहार पूर्ण करून तात्या सगुणेला आणि तिच्या बाळाला आपल्या घरी घेऊन गेले. सगुणेची आकृती आमच्या डोळ्यातून लहान लहान होत गेली. आमचे सगळ्यांचे डोळे भरून आले. रात्रभर आम्हा मुलांच्या डोळ्याला डोळा लागला नाही. नेहमीसारखी आई सकाळी चारला उठली. आज तिचा गोठा रिकामी झालेला होता. पण गोठ्यात कसला तरी आवाज आला म्हणून बघते तर चक्क सगुणा काका कुलकर्ण्यांचे दावे तोडून दोन मैलावरून आमच्या गोठ्यात आली होती. मुक्या प्राण्यांचे प्रेम काय असते हा जिवंत अनुभव सगुणेच्या रूपाने आम्ही घेत होतो. पुढे सगुणेचा आठ दिवस हा प्रकार चालूच होता. सगुणेचे येणे आणि काका कुलकर्ण्यांचे तिला आपल्या घरी घेऊन जाणे हा हास्यास्पद प्रकार आमच्याबरोबर वाडीही बघत होती. आणि एके दिवशी आई सगुणेला म्हणाली, सगण्या गो, रोज मायराक येण्यात मजा नसता. मायराक वर्षासून एकदाच येवचा असता. जय गेलस ता घर आपलासा कर, म्हणजे तुका माहेराची आठवण येवची नाही. त्यानंतर मात्र तात्या कुलकर्णी तिला घेऊन गेल्यानंतर सगुणेचे आमच्या घरी येणे बंद झाले. ती वर्षातून एकदाच केव्हा तरी आठवण झाली की घरी यायची, आईच्या हातची पेंड आणि चारा खाऊन जायची. ही प्रथा अगदी पुढे अनेक वर्षे चालू होती. कुलकर्ण्यांच्याही घरी तिचा वेल विस्तार प्रचंड वाढला. सगुणाही त्यांच्या कुटुंबात रमली. मात्र तिचे प्रेम आणि आगळं आंदोलन माझ्या चिरस्मरणात राहिले. निग्रो लोकांचे लीडर मार्टिन ल्युथर किंग यांचे एक स्फूर्तिगीत आहे, We shall overcome one day. त्या स्फूर्तिगीताचे हिंदी भाषांतर बालशरण माथुर यांनी केले आहे. हम होंगे कामयाब एक दिन हे गाणे ज्या ज्या वेळी आकाशवाणीवर लागते त्या त्यावेळी मला आमची सगुणा आठवते आणि तिचे आगळे आंदोलन. श्रोते हो, आपण ऐकत होतात उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. धन्यवाद.